नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आम्ही तुम्हाला देतो नव्या सरकारी भरतीच्या अपडेट्स सगळ्यात आधी. आज आपण बोलणार आहोत R R B N T P C recruitment दोन हजार पंचवीसबद्दल. भारतीय रेल्वेत नोकरी करण्याचं स्वप्न असलेल्या सर्व उमेदवारांसाठी एक सुवर्ण संधी आली आहे. Railway recruitment board R R बीने N T P C दोन हजार पंचवीससाठी नवीन भरती जाहीर केली आहे. या भरतीद्वारे एकूण आठ हजार आठशे पन्नास पदं भरली जाणार आहेत. आता बघूया अर्ज करण्याच्या तारखा. ग्रॅज्युएट लेवल पोस्टसाठी अर्जाची सुरुवात ही एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपासून होणार असून शेवटची तारीख ही दो वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. तर अंडर ग्रॅज्युएट लेवल पोस्टसाठी अर्ज अठ्ठावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान स्वीकारले जाणार आहेत. ही भरती दोन प्रकारच्या पदांसाठी आहे. ग्रॅज्युएट लेवल म्हणजे पदवीधर उमेदवारांसाठी आणि अंडर ग्रॅज्युएट लेवल बारावी उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांसाठी. यामध्ये समाविष्ट पदं अशी आहेत: Clerk cum Typist, Train Clerk, Goods Guard, Station Master, Traffic Assistant आणि इतर अनेक N T P C category कॅटेगरीमधील पदे. वेतन श्रेणी देखील उत्तम आहे मित्रांनो. सुरुवातीचं वेतन साधारणपणे एकोणीस हजार नऊशे ते पस्तीस हजार चारशे दरम्यान असेल. ते पदानुसार बदलू शकतं. परीक्षा पद्धती: R R B N T P सीची निवड प्रक्रिया तीन टप्प्यामध्ये होईल. पहिले सी बी टी वन होणार, त्याच्यानंतर सी बी टी टू म्हणजे मुख्य परीक्षा, त्याच्यानंतर टायपिंग स्किल्स टेस्ट आणि ॲप्टिट्यूड टेस्ट लागू असल्यास, त्याच्यानंतर मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट. अर्ज कसा करायचा? अर्ज करण्यासाठी अधिकृत आर आर बी वेबसाईटला भेट द्या, W W W dot Indian railways dot government dot in. येथे तुमच्या विभागानुसार योग्य आर आर बी लिंक निवडा आणि ऑनलाईन फॉर्म भरा. महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, अर्ज करताना तुमचा फोटो, सही आणि सर्व कागदपत्र योग्य फॉर्मॅटमध्ये अपलोड करायला विसरू नका. तसेच फॉर्म सबमिट करण्यापूर्वी सगळं तपासा, कारण नंतर बदल करता येणार नाही. मित्रांनो, R R B N T P C ही भारतातील सर्वात मोठ्या स्पर्धात्मक भरतीपैकी एक आहे. म्हणून तयारी आतापासूनच सुरू करा, कारण स्पर्धा ही प्रचंड असेल.
या भरतीबद्दल अधिक अपडेट्स आणि स्टडी मटेरियलसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.